वंदे मातरम संघातर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मागी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ येणार आहेत अशी माहिती महोत्सवाचे संस्थापक तथा भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी दिली आहे मागी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वाजत गाजत श्री गणेशाची विलोभनीय मूर्ती यंदा मध्य प्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला येथील प्राचीन गणेश मंदिराच्या प्रतिकृतीमध्ये बाप्पा विराजमान झाला आहे त्यानंतर आयोजक संदीप लेले आणि माध्यमांशी संवाद साधला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून यंदा ठाण्यातील पाचपाखीडी येथील परमार्थ निकेतन चौकामध्ये अहिल्या देवींच्या किल्ल्यातील प्राचीन गणेश मंदिराची भव्य प्रतिकृती साकारली आहे यंदा या महोत्सवाचे चौथे वर्ष असून उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम व्याख्यान भजन मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत अशी माहिती देऊन लेले यांनी मुंबई ठाणे व इतरस्त्र भाजप महाचा महापौर होऊ दे असं साकडं घातल्याचं सांगितलं आहे महापालिकेत लाभाची पदे मिळणार नाही तर विरोधात बसणार का या प्रश्नावरती बोलताना तरी लाभाची पदे वगैरे आमच्यासाठी गौण आहेत मात्र जनतेचा लाभ झाला पाहिजे यासाठी संपूर्ण कारभारावरती भाजपाचा अंकुश असेल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे वंदे मातरम संघाच्या या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाभाऊ येतील असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण वनमंत्री गणेश नाईक इत्यादी सर्वपक्षीय नेते सामाजिक कार्यकर्ते उद्योजक कलाकार गणेशोत्सवाला भेट देणार असल्याचं लेले यांनी सांगितलं ले। आहे हा चलो आज देळणाऱ्या मूर्तीचं आगमन झालंय पितांबरदारी गणेशाच इथे आम्ही विराजमान आहेत उद्या सकाळी त्याची प्राणप्रतिष्ठा होईल आणि उद्यापासून सात दिवस हा सार्वजनिक उत्सव या ठिकाणी चालेल आणि विविध कार्यक्रम उपक्रम यांनी भरलेला हा उपक्रम आहे अत्यंत धार्मिक सात्विक पद्धतीने हा कार्यक्रम चालवला जातो अनेक नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणात याला येतात आणि एक ठाणेकरांचा उत्सव असं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने इथे यावं गणरायाचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या सर्वांचं देव भलं करो सर्वांना चांगली बुद्धी देव एवढीच मी प्रार्थना करतो